बातमी Harshvarrdhan Patil यांच्या संदर्भात आहे. Harshvarrdhan Patil यांना इंदापूरमधून उमेदवारी जाहीर झालेली आहे. इंदापूरमधून Harshvarrdhan Patil हे राशपचे उमेदवार असणार आहेत. Jayant Patil यांनी ही उमेदवारी घोषित केलेली आहे. Harshvarrdhan Patil यांनी आज राशपमध्ये प्रवेश करून तुतारी हातात घेतलेली आहे आणि आता त्यांना इंदापूरमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. Jayant Patil यांनी ही उमेदवारी घोषित केलेली आहे. आजच शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये Harshvarrdhan Patil यांचा राशपमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे आणि हा पक्षप्रवेश झाल्यानंतर आता त्यांच्या उमेदवारी संदर्भात देखील घोषणा करण्यात आलेली आहे. Jayant Patil यांनी त्यांची उमेदवारी घोषित केली आहे. इंदापूरमधून विधानसभेसाठी Harshvarrdhan Patil हे राशपचे उमेदवार असणार आहेत.
उद्याच्या विधानसभेला इंदापूरचा हे महाधनुष्य हर्षवर्धन भाऊ राष्ट्रवादीत आल्यामुळं सोपं झालेलं आहे आणि हे धनुष्य हर्षवर्धन पाटलांनीच हातात घ्यावं अशी आमची त्यांना विनंती आहे.